आपण वासासाठी या ठिकाणी लवंग टाकतोय. गव्हाचा जो सुजी शिरा आहे तो तयार झालेला आहे.
फूड आफ्टरनून फूडीज, आज मी तुमच्या पुन्हा भेटीला आलो आहे. गेल्या वेळेस मी महाप्रसादाचा एक व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये तुम्हाला तीन रेसिपी दिल्या होत्या आणि त्यातली एक रेसिपी राहिली होती, ती म्हणजे सुजी शिरा. तर तो शिरा मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्याची डिटेल किंवा इत्थंभूत रेसिपी जी आहे ती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे, कारण गेल्या वेळेस ती स्किप झाली होती आणि बऱ्याच जणांची रिक्वेस्ट होती की सुजी शिऱ्याची पण रेसिपी द्या आणि तो रेसिपी व्हिडिओ आज मी घेऊन आलो आहे. आणि हा आपला कंप्लीट महाप्रसादाचा दुसरा व्हिडिओ होणार आहे. गेल्या वेळेस मी तुम्हाला एक व्हिडिओ दिला होता महाप्रसादाचा, त्याच्यामध्ये पुलाव, वांग बटाट्याची भाजी आणि शेवग्याची आमटी अशा तीन रेसिपी शेअर केल्या होत्या. आणि तुम्ही जर पहिला व्हिडिओ बघितला नसेल तर तो सुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो सुद्धा तुम्ही तिथं पूर्ण बघा. आणि हा सुजीचा शिरा कसा बनतोय त्याची पूर्ण आता माहिती घेऊया आणि करूयात आपल्या या मस्त गोडसर सुजी शिऱ्याच्या रेसिपीला सुरुवात.
नमस्कार. तर या ठिकाणी आज महाप्रसाद सुरू आहे. आज दत्त जयंती आहे, तर दत्त जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी महाप्रसादाचं काम सुरू आहे. तर हा सुजी शिरा बनवतोय, जो गव्हाचा मोठा रवा असतो ना त्याचा हा शिरा बनवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला या ठिकाणी प्रथम मी तेल घेतलेलं आहे. साधारण आपण वीस किलोचा हा शिरा बनवतोय. वीस किलो हा रवा घेतलेला आहे. त्यासाठी पाच किलो तेल ह्या पातेल्यामध्ये टाकलेलं आहे. तर ह्या ठिकाणी थोडी आता आपण वासासाठी या ठिकाणी लवंग टाकतोय. या ठिकाणी आज सुजी जो शिरा आहे त्याची आपल्याला पूर्णपणे या ठिकाणी रेसिपी मिळेल डिटेल्समध्ये. तर हे तेल तापल्यानंतर या ठिकाणी आपण लवंग टाकलेली आहे साधारण शंभर ग्रॅम. आणि लवंग ज्यावेळेला तडतडते त्यावेळेला तिचा एक वास जो आहे तो तेलाला लागतो लवंगेचा. त्या त्यानंतर आपण सुजी रवा याच्यामध्ये टाकणार आहोत. आता ही लवंग चांगल्या प्रकारे भाजल्यानंतर यामध्ये सुजी रवा टाकण्यात येत आहे. हा वीस किलो सुजी रवा आहे. स्वच्छ निवडक असा हा रवा आहे, याच्यामध्ये कोंडा किंवा कोणत्याही प्रकारची घाण नाही आहे. तर हे साधारण आता एक पंधरा ते वीस मिनटं आपण व्यवस्थितरित्या भाजणार आहोत. तर हा रवा या ठिकाणी भाजत आहे. तो व्यवस्थितरित्या भाजला गेला तर सुजी शिरा एकदम सॉफ्ट आणि व्यवस्थित शिजतो. त्यामुळं रवा हा असा असतो ना, बारीक रवा आणि हा मोठा रवा व्यवस्थित भाजला तर शिरा व्यवस्थित होतो.
साधारण किती वेळ लागतो भाजायला?
सरांनी पंधरा ते वीस मिनटं हे भाजावं लागतं. त्यानंतर एक पंधरा वीस मिनटं हे शिजायला लागणार आपल्याला गुळाच्या पाण्यामध्ये.
भाजलेलं कसं ओळखायचं बरोबर?
भाजल्यानंतर थोडं कलर चेंज होतो याचा, थोडंसं पांढरं दिसतं ते थोडीशी तांबूस साईड येते.
ओके ओके.
त्यानंतर थोडं हलका होता भाजताना ना, थोडं हलवताना हलका हलकं व्हायला लागतं, मग समजायचं की रवा भाजला. आणि हे हां हलका व्हायला लागलेला आहे.
आता जरासा हलकं व्हायला लागलं मगाशी.
आणि हा जो पातेल्याला चिकटलेला असतो तो असा मारल्यानंतर असा पडतो,
ओके
त्यावेळेला समजावं की हा रवा भाजलेला आहे.
ओके ओके.
तर या ठिकाणी हा सुजी रवा जो आहे तो आता आपलं तेल सोडलेलं आहे, त्यामुळे समजावं की हा आता भाजलेला आहे. हा छान असा आवाज पण खळखळीत असा येतोय. या ठिकाणी आता पुढचे आपण जे काही पदार्थ ते त्यामध्ये टाकणार आहोत. तर आपण काजू या ठिकाणी टाकतोय, त्यानंतर बेदाणे,
हे सगळं अंदाजे,
ते पण थोडंसं आपण तेलामध्ये, हां हे अंदाज मापात हे घेतलेलं असतं, सांगितलेलं सांगतानाच मापात सांगितलेलं असतं, त्यामुळे ते किती बॅचमध्ये करणार आहे त्यावर आपण ते मापामध्ये टाकतो.
हे सगळं अंदाजे.
आता साधारण हा वीस किलो सुजी रवा आहे, त्यासाठी आपण पंचवीस किलो गुळाचं या ठिकाणी पाणी करून घेतलेलं आहे. तर हे काजू आणि बेदाणे थोडेसे आपण यामध्ये भाजून घेणार आहोत. त्यानंतर पुढचे जे काही पदार्थ आहेत ज्याद्वारे आपल्याला चव येते या पदार्थाला ते टाकणार आहोत. जसं वेलदोडे, जायफळ ह्याची पावडर, ह्यामध्ये सुंठ पावडर, बडीशोप, त्यानंतर ही सुंठ पावडर आहे. ही सुंठ पावडर साधारण दीडशे ग्रॅम आहे. ज्यावेळेला एखादा पदार्थ गुळामध्ये आपण करतो शिरा वगैरे, त्याला सुंठ पावडर टाकल्यानंतर त्याला एक वेगळी चव येते. आणि आता हे चांगल्या प्रकारे भाजले, त्यामुळे आता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. जे पाणी या ठिकाणी एक पंचवीस किलो गूळ जो आहे त्याचं या ठिकाणी पाणी केलेलं आहे. तर आता पाणी टाकणार आहोत शिजण्यासाठी.
साधारण घरी जर बनवायचं झाला आणि एक किलोसाठी किती गुळाचं पाणी घ्यायला पाहिजे?
साधारण जितका रवा असतो तर हा जो रवा आहे त्याचे वेगवेगळ्या प्रकारे बनवत असतो. आपल्याला जर मोकळा रवा पाहिजे असेल शिरा तर यासाठी की डबल पाणी वापरावं.
जर आपल्याला थोडी मऊ पाहिजे असेल तर तिप्पट पाणी, आणि लापशी असेल, जसा ह्याचे एक खासियत आहे की हा रवा पचण्यासाठी खूप हलका असतो, त्यामुळे आजारी लोकांना याची लापशी जरी करून दिली आपण गुळामध्ये तर अतिशय पौष्टिक असते. त्यामुळे जर लापशी बनवायची असेल ज्यांना चावायला जमत नाही तर आपण त्यासाठी चारपट पाणी वापरून हे करू शकतो. म्हणजे जितका रवा, एक वाटी रवा असेल तर चार वाट्या पाणी लापशीसाठी, आणि शिरा जर करायचा असेल तर एक वाटी रव्यासाठी आपण दोन वाटी किंवा अडीच वाटी पाणी वापरू शकतो. आणि गूळ जो आहे तो गूळ साधारण जितकं प्रमाण किलोमध्ये जर सांगायचं झालं तर एक किलोला आम्ही सव्वा किलो ते दीड किलो गूळ वापरतो, ज्याद्वारे अतिशय व्यवस्थितरित्या गोड होतं ते. जर तुम्ही प्रमाण सम घेतलं तर गोडीला कमी होतं. हं, शुगर पेशंट असेल तर थोडं कमी वापरलं तरी चालेल. हे हे घ्या, पहिलं पाणी होत, पाणी होत, पाणी घे, पाणी घे. तर या ठिकाणी आपण गुळाचं पाणी ओतत आहे. साधारण आपण हे अडीच पट पाणी घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये पंचवीस किलो गुळ आहे. हां, तर हा जो गुळ आहे तो सेंद्रिय आहे, म्हणून पहा याचा कलर जो आहे तो अतिशय डार्क आणि चॉकलेटी कलर आहे. हा सेंद्रिय कलर आहे. आजकाल गुळ जो आहे बाजारमध्ये तो साखर मिश्रित आहे आणि त्याच्यामध्ये केमिकल भरपूर असतात. पण आमचे जे मित्र आहेत त्यांनी अतिशय सुंदर असा गुळ आणलेला आहे सेंद्रिय, त्यामुळे हा चवीला सुद्धा खूप सुंदर होणार. आपण ज्यावेळेला बारीक रव्याचा जो शिरा करतो त्यासाठी प्रथम पाणी ओतून हलवावं लागतं आणि त्यानंतर साखर घालून ते दोन तीन वेळा हलवावं लागतं. पण ह्या सुजी शिऱ्यासाठी पाणी ओतून ते पाणी आटत आल्यानंतर त्याला झाकून ठेवावं लागतं. जसं आपण भात मुरवायला ठेवतो त्याप्रमाणे हे मुरवावं लागतं. मग हे आपण पाहू शकतो की अशा प्रकारे गरम आहे, गरम हा जो शिरा आहे तो बनवताना आपल्याला जे जसं आपण तांदूळ मुरवायला ठेवतो म्हणजे भात आणि पाहतो आपण कणी राहिल्या का त्याच्यामध्ये, तसं ह्याला पाहावं लागतं की याच्यामध्ये कणी राहिली की नाही. जर पूर्णपणे शिजले असेल, असं कणी लागत नसेल तर समजावं की हा तयार झालेला आहे. हा जो आहे तो थोडा बनवलेला आहे आपण, तर हे तयार झालेलं आहे पूर्णपणे.
तर काकांनी आपल्याला खूप छान अशी माहिती दिलेली आहे या सुजी शिऱ्याबद्दल, म्हणजे तो कसा शिजला पाहिजे, कसा बनला पाहिजे, म्हणजे खूप बारीक डिटेल आपल्याला यामध्ये माहिती दिलेली आहे. त्यानुसार तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि काकांना नक्की कमेंट करा आपल्या व्हिडिओला की तुमचा सुजीचा शिरा बनवून कसा बनला. अजूनही प्रोसेस सुरू आहे. शेवटी मी तुम्हाला दाखवेन की हा फायनल सुजी शिरा कसा झालेला आहे.
आता याच्यामध्ये आपण पाणी घातलेलं आहे. आता ह्याला उकळी येऊन जे पाणी पूर्णपणे एकजीव झालं पाहिजे त्या रव्याबरोबर, त्यानंतर आपण ह्याला झाकून ठेवणार आहोत थोडी वाफ लागण्यासाठी आणि ते मुरवण्यासाठी.
साधारण किती वेळ?
साधारण एक पंधरा मिनटं तरी लागतील आता, पंधरा वीस मिनटं.
त्यानंतर आपला सुजी रवा तयार होतो.
आता एक पंधरा मिनटं झालेली आहेत. त्यानंतर आता याचं पाणी आणि रवा जो आहे तो एक एकजीव झालेला आहे. आपण पाहू शकतो की अशा प्रकारे पाणी आणि रवा हा एकजीव झालेला आहे. त्यानंतर आता आपण एक पंधरा मिनटं याला वाफ देणार आहोत, हे झाकून ठेवणार आहोत. त्यासाठी आपल्याला गॅस बारीक करावा लागेल. एकदम मंद आपण भात जसा मुरवायला ठेवतो त्याप्रमाणे आपण हे मुरवायला ठेवणार आहोत.
किती वेळ ठेवायचा ना?
एक पंधरा ते वीस मिनटं हे आपल्याला मुरवावं लागेल. छान, पंधरा वीस मिनटं झालेली आहेत आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की हा सुजी शिरा जो आहे तो बऱ्यापैकी तयार झालेला आहे. पहा, पाणी सगळं आटलेलं आहे. थोडंसं पाणी शिल्लक आहे वर, पण ते आता ह्यामध्ये मुरून जाईल.
वा,
पहा, सुंदर असा वास येतो याचा, वेलदोडे, जायफळ.
एकदम म्हणजे आता खाऊ वाटायला लागला, एवढं छान तुझा एक अरोमा यायला लागलेला आहे.
आणखी याला हे पाणी मुरून व्यवस्थित शिजण्यासाठी आणखी एक दहा मिनटं तरी आपल्याला याला गॅसवर ठेवायला लागेल.
ठेवायला. आणि मग तयार झालं की एक फायनल टच होईल.
हो, फायनल टच.
रेडी.
गार्निशिंगसाठी आपण चेरी टाकणार आहोत लाल कलरची.
ओके ओके.
त्या ठिकाणी आपण पाहू शकतो हातानं आपण हे चेक करायचं आहे. आता हे गरम आहे त्यामुळे थोडं दाखवतो तुम्हाला. तर हे कणी पूर्णपणे गेलेली आहे अशी. तर दहा मिनटं झालेली आहेत या ठिकाणी. तर आपण हा शिरा पुन्हा एकदा हलवून घेतोय. तर हा तयार झालेलाच आहे. जे काही मगाशी आपण पाणी पाहिलं थोडं वर होतं ते आता पूर्णपणे याच्यामध्ये आटलेलं आहे. पाहू शकतो हा सुंदर असा शिरा आपला तयार आहे. याच्यामध्ये आपण आता तूप सोडणार आहोत. तूप घे रे. तर थोडा आपण यामध्ये तूप सोडत आहोत. सुंदर अशी तुपाची चव येते यामुळं. पूर्णपणे या तुपामध्ये पण करू शकतो आपण, अतिशय सुंदर लागेल. ही चेरी टाकत आहोत आपण गार्निशिंगसाठी थोडी.
ह्याच्यामध्ये मध्ये मध्ये असं सुंदर असा लाल कलर याचा दिसतो. तर अशा प्रकारे हा गव्हाचा जो सुजी शिरा आहे तो तयार झालेला आहे. पाहू शकतो की आपण किती सुंदर असा मऊ सुंदर असा प्रसादाचा शिरा हा तयार आहे. त्याच्यावर आपण गार्निशिंगसाठी थोडी चेरी टाकली. तर अशा प्रकारे हा प्रसादाचा या ठिकाणी शिरा तयार झालेला आहे, सुजी शिरा. तर हे पूर्णपणे रेसिपी मी या ठिकाणी दाखवलेली आहे तुम्हाला. तर हे तुम्ही नक्की घरी करून पहा, अतिशय सुंदर होतो. आणि आमच्या चॅनेलला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे हा सुंदर सुजीचा शिरा तयार आहे. धन्यवाद.